Welcome to my channel Pallavi kitchen. आज आपण बघणार आहे वाटाणा पनीर रेसिपी. अत्यंत सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यात थोडं तेल घालून घेतलेलं आहे. उभा चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. गोल्डन रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. 2 चमचे तीळ, 1 चमचा खसखस, 2 चमचे खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मसाला थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. 2 तमालपत्र, 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदे जर मोठे असेल तर तुम्ही 2 यूज करू शकता. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यात 3 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. टोमॅटो जर मोठे असेल तर तुम्ही 1 किंवा 1.5 यूज करू शकता. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यात 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ, आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटभर आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यातलं तेल हे सेपरेट झालेलं आहे. म्हणजे आपला मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. त्यामध्ये 1 वाटी फ्रोझन मटर घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे ताजा मटर असेल तर तुम्ही यूज करू शकता. परत झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटभर आपल्याला वाटाणा आणि मसाला व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या वाटाण्याला मसाल्याचा फ्लेवर लागेल. 250 ग्रॅम पनीर मी इथे यूज केलेला आहे. पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळूनही घेऊ शकता. त्यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनिटभर पनीर व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल 7 ते 8 मिनिटांनंतर आपलं पनीर अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकाल, आपली पनीरची भाजी खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये भाजी आपली तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून आपण घेणार आहोत. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर पल्लवी किचनला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनही प्रेस करा. Thank you.